गुड मॉर्निंग गाईज. सकाळ सकाळ गेलतो खाली. चिट्टू बा आपला कैसा अवजा घेऊन चालले. घरान बसलेलो तो मम्मीने बघ कैशी लगेच लावले मना कामाला. केलन बोंबील फ्राय न लगेच बसलो जेवाला. गाडीवर आयलो न लगेच घेतलाय मेनू लिवाला न टाकलन जवल्याच्या वड्या. नाही हावरी बघा कैशी येऊन नाटका करते आया तोंड वाकडा विकडा करून. बाबू आयले बघा कैसा हायाबुसा घेऊन न मारते शायनिंग. यो माहेर बघा खेळता खेळता लोटले. बाबू बघ हेल्मेट घालून आयले. छे बहिणा विकेट किपर बनले. पप्पा बघ कैसा कांदे कापते न घेतला पप्पाला न गेलो तैशीच खारेगावला. घेतलं बिस्कॉफ न आयलो घरा. नाही ब्राउनी बघा कैसे आयले लाडा. नाही इथंच मी माझा व्लॉग एंड करते. बाय बाय, फॉलो करा.